Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
सत्ताधारी गुन्हेगार झालेत, न्याय कोणाला मागायचा? बाळासाहेब थोरातांची संतप्त प्रतिक्रिया. घोसाळकरांच्या हत्येमागं सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता, चौकशीपूर्वी मी नाव घेणं योग्य नाही, विजय वडेट्टीवारांचा मोठा आरोप. सत्ताधारी लोक महाराष्ट्राचा बिहार करत आहेत, पोलिसांची भीती राहिली नाही, यशोमती ठाकूर यांची टीका. मनोज जरांगे उद्यापासून उपोषण करणार. जे दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा केली जाईल, चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. गाडीखाली श्वान आले तरी विरोधक राजीनामा मागतील, घोसाळकर गोळीबार प्रकरणावर फडणवीसांची प्रतिक्रिया. गृहमंत्र्यांच्या नाकर्तेपणाची किंमत सर्वसामान्य जनतेने का चुकवावी, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. अभिषेक घोसाळकरांवर गोळ्या झाडणाऱ्या मॉरिसचा मृतदेह चर्चमध्ये दफन करू देणार नाही, स्थानिकांचा आक्रमक पवित्रा. दुसऱ्या महायुद्धाच्या आधी युरोपमध्ये जी परिस्थिती ती राज्यात सध्या दिसते, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. हे सरकार गुंडांना मदत करणारं, नितेश राणेंचं वक्तव्य. परभणीतील राहुल गांधींच्या विरोधात भाजपचे आंदोलन. हातभट्टीने दारू तयार करण्याचं रसायन नष्ट, चोपडा पोलिसांची कारवाई. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे, यशोमती ठाकूरांचं वक्तव्य. गरम तव्यावर बसून आशीर्वाद देणाऱ्या बाबाला अखेर अटक, भोपाळमधून पोलिसांनी ठोकल्या बेड्या. थेट दर्शनाच्या नावाखाली पैसे घेतले पण दर्शन नाहीच, जाब विचारताच तुळजापूर पुजाऱ्यांकडून भाविकांना बेदम मारहाण. मोदींचा किंवा ओबीसीचा अपमान भाजप खपवून घेणार नाही, आशिष देशमुखांचं वक्तव्य. सत्तेत राहण्यासाठी काही लोकांची धडपड सुरू आहे, वडेट्टीवार यांची नितेश राणेंवर टीका. गोळी मारणं सहज काम झालंय राज्यात असं दिसतंय, अंबादास दानवेंचं वक्तव्य. गोळीबार प्रकरणातील चौकशी व्हावी, चंद्रकांत बावनकुळेंचं वक्तव्य. कांदा पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. गोळीबार प्रकरणात गृहमंत्री काय करू शकतात, छगन भुजबळांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदमठ येथे आनंद दिघे यांना अभिवादन. नाशिक बसस्थानकावर चोरी करणारी टोळी अखेर जेरबंद. बारामतीत लोकसभेत नणंद विरुद्ध भावजय, सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्या, अजित पवारांच्या निकटवर्तीयांचं पक्षश्रेष्ठींना पत्र.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.